मध्ये जवळजवळ 100 लोकांना जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले आहे ते चुकीच्या पद्धतीने देण्यात आल्यामुळे ते सगळे रद्द करण्यात आले देण्यात आले आहे.
किरीटजी,
त्याचबरोबर त्यात अनेकांनी फोर्जरी केली आहे, फ्रॉड केला आहे. त्यासंबंधी पोलीस अधिकारी, तहसीलदार त्या सगळ्यांची चर्चा झाली आहे. ज्यांच्याकडे हिंदुस्थानात जन्म झाला तर एकही कागद नाही, आधार कार्ड सोडून, मी त्यांना विनंती केली आहे की त्याची दुसऱ्यांदा चौकशी करावी. आता देवेंद्र फडणवीस सरकार एक डिटेन्शन सेंटर सुरू करीत आहे. ज्यांच्या हिंदुस्थानात जन्माचा कुठला कागदपत्र नसेल त्यांना तिथे पाठवलं जाणार.
नाही, त्यांचा जन्म स्वातंत्र्यपूर्वी झाला आधी, त्यांचा काय मग पुरावे?
इथे कागदपत्र असले तर काय एवढे, म्हणजे जे समजा 25 वर्ष, 50 वर्ष, 100 वर्षापासून इथे राहतात त्याचे त्याच्याकडे पुरावे असतात, ते पुरेसे आहेत.
आणि निकष काय आहेत मग?
नाही, किरीटजी, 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 वन मिनिट. माजलगावमध्ये एका भाजप कार्यकर्त्याचं मर्डर झालं, त्याबद्दल किरीटजी.